नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आहोत दुकानात आणि आता मी दुकानात मुलांना बघा काय काम दिले, ते पंत्या कलर करायला दिले. आता त्यांना दिवाळीच्या सुट्ट्या पडल्या,
हाय हाय.
तर आता मी त्यांना पंत्या कलर करायला दिले. इकडे बघ.
हॅलो.
छान कलर केला आमच्या गार्गीने. बघा किती छान कलर केलाय. सिल्वर कलरची पंती बनवली तिने, सिल्वर कलर दिलाय तिने. आणि आमचा वेद काय करतो इथे, वेदने पिंक कलरची केली आहे,
आणि ब्ल्यू,
ब्ल्यू कलरची.
ब्ल्यू त्यांनी आतमध्ये केलं.
आतमध्ये गेलाय, बर ओके ठीक आहे.
हा बघ मड.
पटाट पटाट करा, कलरफुल करा. हा, काय करते राणी?
कलर
कशाला?
पंतीला. पंतीला.
हा, पंती कुठे लावणार?
पण ते दी उंबरठ्याला.
उंबरठ्यात.
हा, कारण की तेव्हा दिवाळी असते.
हा, दिवाळीत पंत्या लावायच्या आहेत.
हा
हा, मग तू सकाळी लवकर उठणार ना?
हा.
बघू कोणती कोणती कलर केली. हा, एक सिल्वर झाली आणि ही गोल्डन काय गार्गीची पंती.
हा,
छान. हा, हा, धू
आणि इकडे लावते. आता मला सिल्वर नाही यायचे. आता मी घेते पिंक.
पिंक घेते. तुझा फेवरेट कलर कोणता आहे?
माझा फेवरेट कलर हे दोन आणि हा आणि हा आणि ऑरेंज आणि हा.
हा हा, एवढे सर्व फेवरेट आहे.
हा व्हाईट आणि हा आणि ब्लॅक पण. ब्लॅक जरा शेडिंगला पाहिजे असते ना ड्रॉइंगला, म्हणून ब्लॅक पण घ्यायचं असतं.
दादा काय करतोय? किती झालं कलर करून?
मला जरा धुवायला लागलं.
दादाची बॅक साईड चालले कलर करायचं.
मी जरा माझा रेड कलर पूर्ण नाही झाले, मी करते रेड कलर.
अरे, मी कुठून घेतलं? ब्ल्यू कलर कर ना.
कुठे करू?
इकडं.
मी करू ब्ल्यू कलर?
हा.
का ग?
इकडं बाहेर जातंय माझ्या हाताने ब्ल्यू कलर.
हा.
हा.
बघू दे.
हे बघ, थोडस इकडून बाहेर गेलं. हे बघ.
ठीक आहे, दे, आपण करू.
ब्ल्यू कलर लगेच कसं सुकलं?
कलर लगेच सुकतात ते.
मी गोल्डन कलर हे बघते सुकलं का.
गार्गीची आमच्या एक पंती रेडी झाली आहे छान अशी, आणि ते एक दादाची पंती रेडी झाली आहे. दादा, गार्गी आता आमची दुसरी पंती रेडी.
नाही, एकच पंक्ती आहे.
हा.
हा.
तर इथे आता आमचे झालेत कलर करून. गार्गी, झाला कलर करून?
हा.
कोणता कोणता कलर केला?
ब्ल्यू, गोल्डन, हा गोल्डन आहे इकडं.
सिल्वर आहे.
सिल्वर. आणि मध्ये गोल्डन आणि इकडे येल्लो आणि इकडे पिंक आणि ग्रीन केलंय.
आणि आतमध्ये गोल्डन आहे. हा. छान छान.
आणि हा दादाने केलाय.
बघू दे. हे गार्गीची पंतीत. छान असे कलर केलेत.
आणि हे दादाने आणि हे दादाने केले.
असे असले की मुलं भांडत बसतात, त्यामुळे हे त्यांना असे काम दिले, काम दिलं, पण त्यांना कलर करा म्हटलं. हे बघा, हे आमच्या दादाने केलेत कलर.
पण हे बघ, थोडस हे बाहेर गेले हे जो.
बाहेर गेलं.
हा.
मग आता काय करणार? आता पंती झालं कलर करून, आता काय करणार?
आता सगळं नीट ठेवणार आणि हे काय ते त्याला लादे पडले ते पुसणार.
हा.
हा.
आणि मग?
आणि मग सगळं हे हे उचलणार, नंतर दिवाळीला हे
काय करणार?
दिवाळीला हे पण ते लावणार. कंदील पण बनवणार आहे आता.
आता बनवणार?
हा.
हा.
आता आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये
केस बघ कशी बाहेर आली आहेत.
आता आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मिळू.
कुरळी केस
Bye Bye.
bye.